काही दिवसातच महाशिवरात्र येते, तर उपवासासाठी काय करायचं हा प्रश्न पडतोच. साबुदाण्याची खिचडी तर सर्वच करतात, पण कधी कधी साबुदाणा वडा करण्यासाठी काहींच्या तक्रारी असतात. वडा जास्त तेलकट होतो, तेलामध्ये फुटतो. तर आज आपण कमी तेलकट, क्रिस्पी व तेलामध्ये न फुटणारा असा साबुदाणा वडा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे KSG classic food आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत महाशिवरात्र स्पेशल उपवासाचा साबुदाणा वडा व सोबतच उपवासाची हिरवी चटणी. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला 1 कप साबुदाणे 6 ते 7 तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत. 6 ते 7 तासानंतर हे साबुदाणे हे असे छान मोकळे होतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 0.75 कप भाजलेले शेंगदाणे जाडसर वाटून घेऊया. 2 किंवा 3 हिरव्या मिरच्या सुद्धा मिक्सरमध्ये वाटून घेऊया. एका ताटामध्ये भिजवलेले साबुदाणे, 2 उकडलेले बटाटे हे असे किसून घेऊया. आता त्या शेंगदाण्याचे कूट, 1 टीस्पून साखर, चवीनुसार मीठ, 7 ते 8 बारीक चिरलेले कढीपत्ते, बारीक चिरलेली कोथिंबीर, वाटलेल्या हिरव्या मिरच्या. आता हे सर्व जिन्नस एकत्र करूया. माफ करा, मगाशी जिरे घालायला मी विसरली, तर आता ते घालते. त्यात 1 टीस्पून जिरे घालूया आणि हे सर्व एकत्र करूया. आता साबुदाणे वडे करून घेऊया. आपले सर्व साबुदाणे वडे हे तयार झाले आहेत. आता हे गरम तेलामध्ये क्रिस्पी होईपर्यंत डीप फ्राय करून घेऊया.
आता हे वडे असेच कसे खाणार ना, सोबत चटणी तर हवीच आणि तीही उपवासाची. चला तर मग तीही करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, एक हिरवी मिरची, चिमूटभर साखर, 1 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून जिरे, लिंबाचा रस, थोडे पाणी घालून हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अशा रीतीने आपली चटणी सुद्धा रेडी झाली. तुम्ही हे साबुदाणे वडे दहीसोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की करून बघा व कमेंट करूनही नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी KSG classy food आपल्या यूट्यूब चॅनलला like, share, comment and subscribe नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.